एका शुभ दिवशी राजा दशरथ आणि माता कौशल्याच्या प्रार्थनांना फळ मिळाले राणी कौशल्याने एका सुंदर कन्येला जन्म दिला राजाने आणि राणीने तिला शांता हे नाव दिले कारण तिचा जन्म त्यांच्यासाठी शांती आणि समाधान घेऊन आला होता अयोध्येच्या जनतेने हा आनंद मोठ्या उत्साहाने साजरा केला शांता लहानपणापासूनच बुद्धिमान आणि प्रेमळ होती तिने वेदशास्त्रांचे ज्ञान प्राप्त केले आणि एक योग्य राजकन्या म्हणून वाढू लागली ती केवळ वर आई वडिलांची लाडकी नव्हती तर अयोध्येच्या जनतेच्यासुद्धा हृदयात तिचे स्थान होते एके दिवशी अंगदेशाचा राजा रोमपाद जो दशरथांचा घनिष्ठ मित्र होता अयोध्येत आला त्याच्या राज्याला योग्य वारस नव्हता आणि तो आणि त्याची पत्नी निसंतान होते राजघडाण्यात वारस नसेल तर राज्याची स्थिरता डोक्यात येते अशी त्या काळातील धारणा होती रोमपाद यांना हे ठाऊक होते की जर त्यांना योग्य वारस मिळाला नाही तर त्यांच्या मृत्यूनंतर राज्य अस्थिर होईल पण त्याहूनसुद्धा अधिक रोमपाद आणि त्यांच्या पत्नीला पालक होण्याची तीव्र इच्छा होती त्यांनी अनेक यज्ञ केले देवांची पूजा केली पण त्यांच्या प्रार्थनांना उत्तर मिळत नव्हते एके दिवशी संत ऋषेशृंग यांच्याकडून त्यांना एक भविष्यवाणी ऐकायला मिळाली तुमच्या राज्यात एक कन्या आली तर राज्य समृद्ध होईल आणि तुम्हाला पुत्रप्राप्ती पुत्रप्राप्तीसुद्धा होईल ही भविष्यवाणी ऐकून रोमपाद विचारात पडले त्यांनी अयोध्येच्या राजा दशरथाकडे मदतीसाठी जाण्याचा निर्णय घेतला राजा रोमपाद अयोध्येत आले आणि दशरथ यांच्यासमोर आपली व्यथा मांडली दशरथांसाठी हा एक कठीण प्रसंग होता शांता ही त्यांची लाडकी मुलगी होती ती चतुर प्रेमळ आणि जबाबदार होती भविष्यात ती अयोध्येची उत्तम शासक बनली असती परंतु एका राजाने केवळ आपल्या कुटुंबाच्या प्रेमासाठी नव्हे तर धर्मासाठी आणि मित्रधर्मासाठी सुद्धा मोठे निर्णय घ्यावे लागतात दशरथांनी अनेक दिवस विचार केला एका बाजूला त्यांचे पितृत्व होते तर दुसऱ्या बाजूला एका मित्राचे दुःख होते अखेर त्यांनी विचार करून निर्णय घेतला शांता रोमपादांच्या स्वाधीन करायची पण आई म्हणून माता कौशल्याचे मन तुटले होते ती जरी एक राणी होती तरी सर्वप्रथम ती एक माता होती तिने शांतीला आपल्या कुशीत वाढवले तिला शिक्षण दिले तिच्या लहान लहान यशस्वी क्षणांमध्ये ती हसली होती तिच्या दुःखात तिला आधार दिला होता आता तीच मुलगी दूर जात होती आणि तिच्या जीवनाचा हा मोठा भाग संपत होता दशरथ राजा म्हणून कर्तव्यदक्ष होते त्यांनी हा निर्णय राजधर्म म्हणून घेतला पण कौशल्या मात्र आई होती तिच्यासाठी हा केवळ कर्तव्याचा प्रश्न नव्हता तर मनाच्या भावनांचा होता शांता निघून गेल्यावर कौशल्या अनेक रात्री जागून काढत होती तिने राजमहालाच्या अंगणात शांतेसाठी लावलेल्या झाडांकडे पाहिले की तिच्या डोळ्यात आश्रू येत असे त्या फुलांनी तिच्या मुलीची आठवण करून द्यायची शांता निघण्याच्या आधी कौशल्याने तिला शेवटचा आशीर्वाद दिला तिच्या डोळ्यात आश्रू होते पण ती त्यांना रोखू शकत नव्हती शांतेनेसुद्धा आपल्या आईच्या चेहऱ्यावरचे वेदनांचे छुपे भाव ओळखले तिने आईला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली आई मी जरी दूर जात आहे तरी माझे हृदय सदैव तुझ्याजवळच असेल त्या क्षणी कौशल्याने स्वतःला सावरले आणि आपल्या मुलीला आनंदाने निरोप दिला कारण तिला माहीत होतं की एका मातेचे प्रेम आपल्या मुलीच्या जीवनभर तिला आधार देईल अंगदेशात येताच शांता एका नवीन आयुष्याला सामोरी गेली जरी ती जन्माने अयोध्येची राजकन्या असली तरी नियतीने तिला अंगदेशाची भविष्यातील सम्राज्ञी बनवले होते राजा रोमपाद आणि त्यांची राणी वर्षानुवर्षे एका अपूर्णतेच्या भावनेने जगले होते त्यांना मूल नव्हते आणि राज्यालासुद्धा पुढील वारसाची चिंता होती परंतु ज्या क्षणी त्यांनी शांतीला स्वीकारले त्यांच्या हृदयात रिकामेपणाची भावना संपली ती केवळ त्यांची दत्तक कन्या नव्हती तर त्यांच्या जीवनाचा एक आधार होती शांता अंगदेशात आली तेव्हा लहान होती पण तिच्या वागणुकीत राजेशाही शिस्त आणि अपार ज्ञानाची झलक दिसत होती तिच्या सौंदर्याने आणि विनम्रतेने सर्व अंगदेशी जनतेला मोहवून टाकले राजा रोमपाद तिला आपल्या मुलीप्रमाणेच नव्हे तर स्वतःच्या हृदयाच्या तुकड्याप्रमाणे जपायचे तिच्या शिक्षणासाठी उत्तम गुरु बोलावण्यात आले तिला वेद धर्मशास्त्र राज्यशास्त्र आणि युद्धकलेचे ज्ञान देण्यात आले ती नृत्य संगीत आणि काव्यलेखनातसुद्धा पारंगत झाली राजमहालात शांतेचा आदर एका उत्तम राजकन्येसारखा केला जाईल पण रोमपाद आणि त्यांच्या राणीने तिला एका सामान्य मुलीसारखी माया दिली ते तिच्यासोबत खेळायचे तिच्या लहानशा यशस्वी क्षणांचा आनंद साजरा करायचे आणि तिच्या प्रत्येक निर्णयाला नेहमी पाठिंबा द्यायचे शांता रोमपादांसाठी केवळ दत्तक कन्या नव्हती तर त्यांच्या वृद्धापकाळाची ती सावलीसुद्धा होती त्यांच्या मनाचा आनंद होता शांता मोठी झाल्यावर तिने आपल्या वडिलांच्या राज्यकारभारात लक्ष घालण्यास सुरुवात केली तिची विचारसरणी न्यायी आणि दयाळू होती ती जनतेच्या समस्या नेहमी ऐकायची गरिबांना मदत करायची आणि राजाला नेहमीच योग्य सल्ला द्यायची अंगदेशातील लोक तिला अंगदेशाची माता असे म्हणू लागले कारण ती केवळ राजकन्या नव्हती ती जनतेची तारणहार होती परंतु शांतेच्या या आनंदमय जीवनाला लवकरच मोठे संकट येऊन भिडले अंगदेश समृद्ध आणि शक्तिशाली होते परंतु एका वर्षी त्यावर एक भयंकर आपत्ती आली अंगदेशात भीषण दुष्काळ पडला होता सर्व नद्या आटल्या शेतं करपली आणि जनतेच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती राजा रोमपाद यांच्यासाठी ही परीक्षा होती राजा असूनसुद्धा ते स्वतःच्या लोकांचे दुःख ते काही दूर करू शकत नव्हते पंडित आणि ऋषीने त्यांना सांगितले की हा दुष्काळ एका महर्षीच्या शापामुळे आला होता त्या शापाची बाधा संपवण्यासाठी महर्षी ऋषशृंग यांना राज्यात आणावे कारण त्यांच्या तपश्चर्यामुळेच देव प्रसन्न होऊन पाऊस पाडतील मित्रांनो रोज अशाच न ऐकलेल्या कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका परंतु एक मोठी समस्या होती ऋषेशृंग हे स्त्रियांचा सहवास टाळणारे महान तपस्वी होते जे गहन तपश्चर्या करत जंगलात राहत होते राजमहालात हा प्रश्न चर्चेत असताना शांतेने पुढे येऊन एक धाडसी प्रस्ताव मांडला राजन जर राज्याच्या भल्यासाठी ऋषेशृंगांना आणणे आवश्यक असेल तर हे कार्य मी स्वतः पार पाडेन राजा रोमपाद आणि सभेतील सर्वजण अचंबित झाले एका राजकन्येने अशा कठीण कार्याची जबाबदारी घ्यावी शांतेने काही स्त्रियांना सोबत घेतले आणि जंगलात गेली अनेक दिवसांच्या शोधानंतर तिला ऋषशृंग यांची तपोभूमी सापडली झाडांच्या सावलीत एक साधी कुटी होती जिथे ऋषशृंग ध्यानस्थ बसले होते ऋषशृंगचे संपूर्ण आयुष्य ऋषी वशिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जंगलात तपश्चर्यात गेले होते आणि त्यांनी कधीही स्त्रीला बघितले नव्हते शांता आणि तिच्या सहकार्यांना युक्तीने त्यांच्याशी संवाद साधला शांतेच्या मधुर शब्दांनी आणि सौम्य स्वभावाने ऋषशृंग यांना कोणताही मोह झाला नाही परंतु त्यांना एक अनोखा आनंद जाणवला ऋषीशृंग यांनी विचारले तुम्ही कोण आणि इथे कशासाठी आला आहात शांतेने आदराने उत्तर दिले मी एका दूरच्या राज्यातून आले आहे जिथे लोक संकटात आहेत तुमच्या आशीर्वादानेच त्यांना मुक्ती मिळू शकते ऋषशृंग यांना समजले की तिच्या शब्दांमध्ये सत्य आहे अखेर ते शांतीच्या विनंतीला मान्यता देऊन तिच्यासोबत अंगदेशात जाण्यास तयार झाले शांतेच्या प्रयत्नांमुळे ऋषशृंग अंग देशात आले त्यांच्या येताच राज्यात मोठा यज्ञ करण्यात आला यज्ञाच्या अग्नीत त्यांनी आहुती दिली आणि काही वेळातच एक मोठा चमत्कार घडला मेघ दाटून आले आणि आकाशातून मुसळधार पाऊस कोसळला राज्यात आनंदाचे वातावरण पसरले लोकांनी जल्लोष केला आणि राजा रोमपाद यांनी ऋषेशृंग यांचे अत्यंत मानाने स्वागत केले परंतु राजा रोमपाद यांना समजले की हे ऋषी केवळ यज्ञासाठी आले आहेत त्यांना अंगदेशात स्थायिक करण्यासाठी आणि राज्याच्या स्थिरतेसाठी त्यांनी एक महत्त्वाचा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला ते म्हणाले हे महान ऋषीवर जर तुम्ही येथे स्थायिक झाला आणि आमच्या राजकन्येशी विवाह केला तर हे राज्य सदैव सुरक्षित राहील हा प्रस्ताव ऐकून संपूर्ण दरबार स्तब्ध झाला शांतेने ही कल्पना कधीच केली नव्हती तिने नेहमीच राज्यसेवेसाठी स्वतःला समर्पित केले होते पण नियतीने तिला वेगळाच मार्ग दाखवला होता तिला ठाऊक होते की हा विवाह केवळ तिच्यासाठी नव्हता तर संपूर्ण राज्याच्या भल्यासाठी होता ती एक राजकन्या होती परंतु तिला आता धर्मपत्नी व्हायचे होते एका महान ऋषीची जो धर्म साधना आणि त्याग यांचा मूर्तिमंत अवतार होता बराजमहालात भव्य विवाह सोहळा पार पडला शांता जिला राजेशाही जगाची सवय होती परंतु तिने अध्यात्माचा मार्ग निवडला ऋषशृंग जे साधनेत रमले होते परंतु त्यांनी कुटुंब आणि राजधर्म स्वीकारला हा विवाह राज्यासाठी शुभ ठरला रोमपाद आणि त्यांच्या राणीला काही वर्षांनी पुत्रप्राप्तीसुद्धा झाली अंगदेश कायम समृद्ध राहिले शांतेने ऋषशृंग यांच्यासोबत एक नवीन जीवन स्वीकारले ती केवळ एक ऋषीपत्नी नव्हती तर ती धर्म आणि अध्यात्म यांची पूरक बनली तिने नवी भूमिकाही निभावली तिने आपल्या ज्ञानाचा उपयोग करून अंगदेशाची प्रजा आणि ऋषशृंग यांच्या आश्रमातील लोकांना शिक्षण दिले ती आपल्या पतीच्या मार्गदर्शनाखाली धर्म आणि तपश्चर्याच्या मार्गावर गेली तिच्या त्यागाने आणि निर्णयाने राज्यावर आलेला शाप नेहमीचसाठी संपला दुसरीकडे राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म झाल्यावर अयोध्येत जल्लोष साजरा झाला पण या आनंदापासून शांता खूप दूर होती राम जन्माच्या दिवशी एका राजदूताने अंगदेशात येऊन शांताला सांगितले तुमच्या चार लहान भावांचा जन्म झाला आहे अयोध्या आनंदेत नाहलेली होती शांताच्या डोळ्यात आनंदाश्रू आले तिला वाटले की तिने लगेच अयोध्येला जावे आपल्या आईवडिलांना भेटावे छोट्या भावांना उचलून प्रेम द्यावे पण तिच्या हृदयात एक संकुचसुद्धा होता माझ्या जागी आता दुसऱ्या राण्या आहेत मी काय म्हणून तिथे जाऊ तिने स्वतःला समजावले मी त्यांच्यासाठी आनंदी आहे हेच माझे प्रेमाचा खरा विजय आहे ऋषशृंग आणि ती दोघेही संसार सोडून धर्मकार्यात मग्न होते तिच्या वडिलांनी स्वतःच तिला अंगदेशाला दान दिले होते आणि तिथेच तिचे जीवन आता स्थिर झाले होते तिने मनात विचार केला अयोध्येच्या सुखांवर माझा हक्क नाही माझा हक्क आहे तो त्यागावर आणि धर्मावर जर मी परत गेले तर माझे कर्तव्य ढासळेल अशा प्रकारे शांता आपल्या भावांच्या जन्माची आनंदवार ऐकून सुद्धा शांत राहिली ती परत कधीच गेली नाही तिने अयोध्येपासून दूर राहून सुद्धा त्यांच्यावर अखंड प्रेम केले होते जेव्हा राम सीता आणि लक्ष्मण वनवासाला गेले तेव्हा शांताला ही बातमी अंगदेशमध्ये मिळाली तिचे हृदय हळहळले हल तिला अयोध्येत जाण्यास मन होते पण ती जाणून होती की तिच्या नवऱ्याला आणि सासरच्या राजघराण्याला ते मान्य होणार नाही तिच्या मनात नेहमी विचार येत असे आई कौशल्याच्या दुःखात मी असते तर तिला आधार दिला असता आई सुमित्रेच्या काळजीत मी असते तर तिला धीर दिला असता पण ती शांत राहिली एक विवाहित स्त्री म्हणून तिने आपल्या कर्तव्यात स्वतःला बांधून घेतले होते तिने फक्त मनोमन ईश्वराचं स्मरण केलं रामाचा वनवा सुखरूप संपो रामायणातील महायुद्धाचा संदेश जेव्हा सर्व दिशांना पोहोचू लागला तेव्हा अंगदेशसुद्धा त्यापासून अलिप्त राहू शकले नाही प्रभू श्रीरामाने रावणाशी युद्धाला प्रारंभ केला लक्ष्मणाने महापराक्रम गाजवला वानरसेनेने अद्भुत पराक्रम केला या गोष्टी शांताच्या कानावर आल्या तिला कधी कधी वाटायचे लक्ष्मणाला कितीही घायड केले तरी तो पुन्हा लढायला नेहमीच उभा राहतो त्याचं बल पाहून मला अभिमान वाटतो पण मी त्याचं तोंडसुद्धा पाहू शकत नाही रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत आनंदोत्सव साजरा झाला पण त्या सगळ्यात शांताचं नाव कुठेच नव्हतं ती कोणासाठी तरी डोळे भरून पाहण्याची आस धरून राहिली पण कोणीच तिला बोलवलं नाही प्रभू श्रीरामाच्या राज्याभिषेकाच्या वेळी अयोध्या सुवर्णाने झळकत होती सारे भाऊ मातांचे दर्शन घेत होते ऋषी महर्षी दर्शनाला येत होते पण शांताचा कुठेही उल्लेख नव्हता ती होती तरी कोणासाठी तिच्या कर्तव्यांनी तिला अयोध्येपासून नेहमीच दूर ठेवले पण तिच्या मनात मात्र राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न यांच्याविषयी असलेल्या आठवणी सजीव होत्या पुढे रामराज्य स्थापन झाले पण ती कधी त्या सुवर्णकाळाचा भाग होऊ शकली नाही कदाचित तिला बोलावलं गेलं असतं तरीसुद्धा तर ती आली नसती कारण ती आता केवळ शांतास नव्हती तर अंगदेशाची राजमाता होती तिच्या स्वतःच्या राज्याच्या जबाबदाऱ्या होत्या परंतु अयोध्येच्या भिंतींमध्ये राजसभेच्या हसऱ्या गप्पांमध्ये प्रभू श्रीरामाच्या यशोगाथांमध्ये कौशल्याच्या आठवणीत भारताच्या प्रामाणिक भावनांमध्ये कदाचित कोणीही तिची आठवण काढली नसेल शेवटी ती राजमहालातून एका जंगलात एका साध्या आश्रमात पोहोचली होती तिच्यासोबत तिचा पती ऋष्यशृंग होता आता उरले होते फक्त नदीकिनारी के केलेले स्नान भिक्षेसाठी तयार केलेले अन्न आणि रात्री चंद्रप्रकाशात न बोलता घालवलेले क्षण शेवटी तिच्या आयुष्यात तो दिवस आला तिच्या शेवटचा दिवस ती आता थकली होती तिच्या डोळ्यातील तेज मंदावले होते आणि तिचे शरीर निश्चित झाले होते ऋष्यशृंग तिच्या शेजारी बसले होते त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला तो म्हणाला तू माझ्या जीवनाचा आधार होतीस तू मला खूप प्रेम दिलेस माझी साथसुद्धा दिलीस ती हसली तिच्या डोळ्यात पाणी होते पण मनात मात्र एक शांतता होती तिच्या मनातील प्रश्नांवर आता उत्तर मिळाले होते तिने शेवटचा श्वास घेतला आणि तिचे शरीर थंड पडले पण तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान होते मित्रांनो अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार धन्यवाद